आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत हा पितृपक्ष म्हणजेच पितृपंधरवडा असणार आहे. भाद्रपद पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत, सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा पितृपक्ष असतो. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तृप्तीसाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काम असतं ते म्हणजे कावळ्याला किंवा मुक्या प्राण्यांना दही भात खाऊ घालणे किंवा मुक्या प्राण्यांना काहीतरी खाऊ घालणे हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, या पितृपक्षामध्ये जर तुम्हाला जमत असेल तर रोज आपल्याला दही भात बनवायचा आहे. जो भात आपण घरामध्ये शिजवतो तो मीठ न टाकता शिजवायचा आहे आणि त्यावरती दही ठेवून आपल्याला तो जो दही भात आहे तो कावळ्यांना खाऊ घालायचा आहे किंवा मग तुम्ही घराच्या अंगणामध्ये ठेवू शकता, जेणेकरून कुठलेही जे प्राणी आहेत तर तो दही भात ते खाऊन जातील. बघा, असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये आपले जे पितृ असतात, जे पितर असतात ते या जमिनीवरती प्राण्यांच्या रूपामध्ये, मुक्या प्राण्यांच्या रूपामध्ये वावरत असतात आणि ते आपली भेट घ्यायला मुक्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये येत असतात. त्यामुळे बघा, आपल्याला असा हा दही भात आहे तो दही भाताचा घास जो आहे तो आपल्याला कावळ्यांना खाऊ घालायचा आहे, पशुपक्ष्यांना खाऊ घालायचा आहे किंवा मुक्या जनावरांना, तुम्ही प्राण्यांना अशा प्रकारे तो दही भात जो आहे तो खाऊ घालायचा आहे. रोज तुम्हाला जमत असेल ही गोष्ट करणं तर अवश्य तुम्ही रोज असा दही भात थोडासा टेरेसवर ठेवत चा चला, जेणेकरून पशुपक्षी ते खातील. आणि थोडासा दही भात जो आहे तो अंगणामध्ये ठेवत चला, म्हणजे जे काही प्राणी आहेत ते तो दही भात खाऊन जातील. आता बघा, समजा तुम्हाला रोज हे जमलं नाही तर पितृ पंधरवड्यामध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तरी असा हा घास तुम्ही काढून ठेवायचा आहे, ठेवायचा आहे कावळ्याला, मुक्या प्राण्यांना. एकदा तरी तुम्हाला अशा प्रकारे तो दहीभात या पितृपक्षामध्ये ठेवायचा आहे. बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण दहीभात ठेवतो तेव्हा आपले जे पितर असतात ते संतुष्ट होतात. आपण त्यांचं स्मरण करून तो घास ठेवलेला असतो, त्यामुळे त्यांच्या मनाला तृप्ती भेटते की आपल्याला आपलं स्मरण करणारे कोणीतरी आहेत, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत असतो. आता बघा, पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे पितरांच्या तृप्तीसाठी आपण हे करत असतो. आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद लाभावा, आपल्याकडून काही चुकून काही राहिलेलं असेल त्यांची सेवा करायची तर ती आपण करत असतो आणि त्यांच्याकडे क्षमा याचना आपण मागत असतो. पण बघा, जेव्हा आपण हा दही भात ठेवत असतो तर तो आपल्याला फक्त दही भात घेतलेला आहे आणि ठेवलेला आहे असं करायचं नाही. तर पितृपक्षामध्ये एक वस्तू आपल्याला त्या दही भातावर ठेवायची आहे. जेव्हा आपण ही वस्तू त्या दही भातावर ठेवतो तेव्हा खऱ्या अर्थाने जेव्हा आपण पि पितृपक्षामध्ये तो घास जेव्हा ठेवत असतो मुक्या प्राण्यांना, चिमण्यांना किंवा कावळ्यांना, पशुपक्ष्यांना जेव्हा तो घास ठेवत असतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या पितरांना तृप्ती मिळत असते. ती वस्तू कुठली आहे मी तुम्हाला सांगणार आहे. अवश्य तुम्ही ती वस्तू जी आहे त्या दही भातावर ठेवायची आहे किंवा जो काही तुम्ही नैवेद्य करणार आहात. बघा, आता पितृपक्षामध्ये महाळ असतात. प्रत्येकाची जी तिथी असते प्रत्येकाच्या घरामध्ये, म्हणजे जे कोण तुमचे पूर्वज आहेत किंवा घरामधील जे गेलेले व्यक्ती आहेत तर त्यांची तिथी ठरलेली असते. त्या तिथीला महाळ घालतात, म्हणजेच काय तर श्राद्ध घातलं जातं. त्या श्राद्धा दिवशी, त्या महाळा दिवशी कोणत्या तरी व्यक्तीला बोलवलं जातं. त्या गेलेल्या व्यक्तीच्या स्मरणार्थ त्यांना जेवण घातलं जातं किंवा जेवू घातलं जातं. यासाठी पितृपक्षामध्ये तुम्ही नैवेद्य करत असता आणि आधी तो आपल्याला आपल्या पितरांना दाखवायचा असतो. म्हणजे काय, जे काही तुम्ही जेवण कराल मग त्यामध्ये गोडाधोडाचा स्वयंपाक केला जातो, तांदळाची खीर केली जाते किंवा अजून बराच स्वयंपाक केला जातो. तर त्यामध्ये जे काही तुम्ही पदार्थ बनवलेले आहेत ते तुम्हाला एकत्र कुस्करायचे आहेत, एकत्र कालवायचे आहेत आणि केळीच्या पानावरती तो तुम्हाला घास काढून कावळ्यांना खाऊ घालायचा आहे, टेरेसवर ठेवायचा आहे. कावळे, चिमण्या, पशुपक्षी हे घास घास जो आहे तर तो खाऊन जातात. तर तुम्ही असा जरी नैवेद्य काढला तरी पण काय करायचं, तुम्हाला ही जी एक वस्तू आहे मी सांगणार आहे ती त्या नैवेद्यावरती ठेवायची आहे. बघा, पितृपक्षामध्ये या वस्तूचं खूप महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही ती वस्तू या नैवेद्यावर ठेवता तेव्हा खऱ्या अर्थाने तुमचे पितृ जे असतात, जे पितर असतात ते संतुष्ट होतात. आता बघा, ती कुठली वस्तू आहे मी तुम्हाला सांगते. तर जर तुम्ही दही भात ठेवणार असाल, रोज या पितृपक्षामध्ये ठेवला तरीही चालेल. तर त्या दही भातावरती, दही भात आधी तुम्हाला काय करायचं आहे, केळीच्या पानावरती घ्या. शक्य असेल तर केळीचं पान वापरा, नसेल तर तुम्ही एखादा पेपर वापरू शकता.
किंवा मग तुम्ही डिश ठेवू शकता, काहीही हरकत नाही. तर असं केळीचं पान घ्या, पेपर घ्या, त्यावर दही भात ठेवा. भात मी सांगितलं तुम्हाला मीठ न टाकता शिजवायचं आहे. त्यावरती दही आपल्याला दही थेंबर टाकायचं आहे आणि अशा प्रकारे त्यावरती आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे. पितृपक्ष सुरू झालेला आहे. काळ्या तिळाचं एक छोटंसं पाकिट तुम्ही आणून ठेवा. पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे असे काळे तीळ आणून ठेवा. आणि दही भाताचा जेव्हा नैवेद्य तुम्ही दाखवाल त्यावर फक्त चिमूटभर काळे तीळ ठेवायचे, थोडेसे त्यावरती सोडायचे काळे तीळ आणि असा हा नैवेद्य दही भाताचा तुम्हाला कावळ्यांना दाखवायचा आहे किंवा पशुपक्ष्यांना किंवा आपण जर अंगणामध्ये ठेवणार असू आपल्या घराच्या बाहेर दही भाताचा नैवेद्य, त्यावर थोडेसे अगदी किंचित काळे तीळ टाकायचे आणि तो घास ठेवायचा, म्हणजे मुके प्राणी जे आहेत ते खाऊन जातात. किंवा तुम्ही ज्या तिथीला महाळ घालणार आहात तुमच्या पितरांसाठी किंवा जे श्राद्ध असतं ते पितृपक्षामध्ये घातलं जातं. जो आपण नैवेद्याचा घास काढत असतो एकत्र करून कालवून केळीच्या पानावर, तर त्या नैवेद्याच्या किंवा त्या घासावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत आणि नंतरच तो घास जो आहे तो कावळ्यांना ठेवायचा आहे किंवा मुक्या प्राण्यांना ते खाऊ घालायचं आहे. किंवा समजा तुम्ही आता खीर केली, तांदळाची खीर केली, गव्हाची खीर केली समजा या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी किंवा असा घास तुम्ही काढलेला आहे किंवा खीर केलेला आहे, गोडाचा पदार्थ केलेला आहे किंवा कुठलाही पदार्थ तुम्हाला या पितृपक्षामध्ये पितरांसाठी ठेवायचा आहे, कावळ्याला ठेवायचा आहे किंवा मुक्या प्राण्यांना खाऊ घालायचा आहे, तर त्यावरती चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत आणि नंतर तुम्ही तो जो घास आहे जो कावळ्यांना किंवा पशुपक्ष्यांना खाऊ घालणार आहात तो तुम्हाला ठेवायचा आहे. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही काळे तीळ या घासावरती किंवा नैवेद्यावरती दही भातावर ठेवाल किंवा खीर केलेली आहे त्यावरती ठेवाल तेव्हा काय होतं, जेव्हा हे पशुपक्षी चिम चिमणी, कावळे किंवा मुके प्राणी जेव्हा हा घास खातात तेव्हा खऱ्या अर्थाने आपले जे पितर असतात त्यांना तृप्ती मिळते किंवा जे पितृदोष आपल्या घराला लागलेले असतात ते दूर होतात. त्यामुळे बघा आपल्याला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. इतर वेळी जरी तुम्ही वर्षभरामध्ये दही भात फक्त ठेवत असाल, अमावस्येला समजा तुम्ही ठेवत असाल कावळ्यांसाठी दही भात तरी चालेल, पण या पितृपक्षामध्ये मात्र आपल्याला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला काळे तीळ जे आहेत ते दही भातावर म्हणा, नैवेद्याचा घास काढलेला आहे त्यावरती, किंवा जी तांदळाची खीर आपण पितरांसाठी समजा केलेली आहे तर त्यावरती तुम्हाला काळे तीळ ठेवायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही समजा कुत्र्याला चपाती खाऊ घालणार असाल, कुत्र्याला चपाती खाऊ घालणं देखील खूप आपल्या पितृदोष कमी होण्यासाठी महत्त्वाचं समजलं जातं. त्यामुळे बघा या पितृपक्षामध्ये तुम्ही कुत्र्याला अशा प्रकारे चपाती खाऊ घाला आणि जी चपाती आहे जी तुम्ही कुत्र्याला खाऊ घालणार आहात त्याला थोडेसे त्यावरती काळे तीळ टाकून नंतर ती चपाती आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तुम्ही तिळाचं तेल लावलं तरी चालेल, पण काळे तीळ थोडेसे का होईना त्या चपातीवरती ठेवायचे आहेत आणि नंतर ती कुत्र्याला तुम्हाला चपाती खाऊ घालायची आहे. या पितृपक्षामध्ये तुम्ही कधीही अशी ही चपाती कुत्र्याला खाऊ घाला, शक्यतो काळ्या कुत्र्याला खाऊ घाला, नसेल तर कुठल्याही कुत्र्याला तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता, फक्त त्यावरती थोडेसे काळे तीळ मात्र ठेवायचे आहेत. काळे तीळ पितृपक्षामध्ये अशा प्रकारे वापरल्यामुळे आपल्या पितरांना खरंच तृप्ती मिळते, ते संतुष्ट होतात, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपले जे पितृदोष आहेत ते बऱ्याच प्रमाणात कमी होतात. आणि बघा फक्त दही भातच किंवा नैवेद्यच त्याच्यावरतीच ठेवावा असं काही नाही. बऱ्याच जणांना अजिबात वेळ मिळत नाही घरामध्ये काहीच करण्यासाठी, तर फक्त तुम्ही भात ठेवलेला आहे किंवा समजा तुम्ही लाडू आणलेले आहेत विकत आणि तोच तुम्ही नैवेद्य म्हणून समजा ठेवलेला आहे, तर त्यावर देखील काळे तीळ टाका थोडेसे आणि नंतर तो घास तुम्ही पशुपक्ष्यांना ठेवू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे नक्कीच कोणालाही माहिती नसेल तर ही उपयुक्त माहिती सर्वांना कळेल. आणि पितृपक्षामध्ये जो आपण आपल्या पितरांसाठी घास ठेवतो तर तो कशा प्रकारे ठेवायचा, त्यावर कुठली वस्तू ठेवायची हे सर्वांना कळेल.